नमस्कार, मी हितेश शहा. Dainik Bhramarच्या या विशेष भागात सर्वांचं हार्दिक स्वागत. आजचा आपला विषय आहे गोदावरीची स्वच्छता. nashik हे तीर्थक्षेत्र म्हणून प्राचीन काळापासून प्रसिद्ध आहे. त्यातच गोदावरी नदी यामुळे nashikला एक विशेष महत्त्व प्राप्त झालं. गोदावरी नदीची स्वच्छता करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. nashikमध्ये अनेक संघटना, संस्था या गोदावरीची स्वच्छता नेहमी करत असतात. त्यात nashikच्या गोदामाई प्रतिष्ठान हे गेले 100 आठवडे हे राबवत आहे. दर आठवड्याला त्यांचे सर्व कार्यकर्ते गोदाकाठी जाऊन तिथे स्वच्छता करत असतात, तेथील नागरिकांचे प्रबोधन करत असतात. तीच माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत गोदामाई प्रतिष्ठान nashikच्या कार्याध्यक्षा सृष्टी देव आपल्यासोबत आहेत. मॅडम नमस्कार,
नमस्कार सर.
Dainik Bhramarमध्ये आपलं स्वागत. मॅडम, काय सांगाल, आपल्या प्रतिष्ठानचं कार्य कसं चालतं?
विशेष म्हणजे सर्वात पहिले मला अत्यंत अभिमान वाटतो की गोदावरी आईची सेवा करण्यासाठी गोदावरी आईने स्वतः म्हणजे जे काही गोदामाई सेवक असतील किंवा मी स्वतः एक कार्याध्यक्ष या पदाला जागृत होऊन ही कार्य करण्याची संधी मला मिळाली. नॉर्मल प्रोसेस आहे की ज्यामध्ये हातामध्ये साधे ग्लोव्ज घातले जातात. ट्रॅडिशनल पद्धतीने आपले जे गोणी असेल, फट्ट असेल, यामार्फत गोदावरी आईच्या नदीपात्रात तिच्या गर्भाजवळ प्लास्टिक, मानवनिर्मित किंवा नैसर्गिकरित्या जो काही कचरा तिथे संकलित होतो आणि ह्या सर्वामुळे गोदावरी नदीचं म्हणजेच आपल्या आईचं जे काही पावित्र्य कुठेतरी हरपलंय किंवा ते प्रदूषित होतं, हे स्वच्छ राहावं या उद्देशाने आम्ही हे उपक्रम चालू केला आणि कळत नकळत त्याचे 100वे आठवडे आहे. तो कचरा ते गोळा करणे, साईडला येऊन वरती जो काही आपला नदीकाठ आहे तिथे येऊन तो कचरा संकलित करणं, नंतर nashik महानगरपालिकेचे कर्मचारी किंवा मग कचरा गाडी असेल तिथून तो कचरा एका ठिकाणी गोळा करून तिथनं घेऊन जातात. अशी एक शॉर्ट प्रोसेस आहे त्याची.
ओके.
प्रोसेस जरी शॉर्ट असली पण ते काम खूप मोठं आहे, कारण गोदावरी आई आपल्या सर्वांना माहिती आहे की आपली आई ही आपल्यासाठी खूप महत्त्वाची असते. जशी आपली आई आहे त्याचप्रमाणे गोदावरी आई ही सुद्धा आपली आई आहे, कारण ती आपली जीवनदायिनी आहे. सर्वांना माहिती आहे की मनुष्याची सुरुवात आणि मनुष्याचा अंत हा गोदावरी आईजवळ आहे. त्यामुळे त्या उद्देशाने सुरू केलेला हा एक उपक्रम.
मॅडम, आम्ही बघितलं आहे की आपल्या प्रतिष्ठानमध्ये अनेक तरुण आहेत. या वयात खरं ते कसे आपण त्याच्यात वळाला, त्याच्याविषयी थोडा सांगाल आम्हाला?
ॲक्च्युली आता माझ्यावरून सांगायचं म्हटलं तर सिने क्षेत्रात काम करत असताना गोदामाई प्रतिष्ठानचे जे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत आदिनाथजी ढाकणे सर आणि जे आमचे उपाध्यक्ष आहेत चिन्मयदादा उदगीरकर यांच्याबरोबर सिनेक्षेत्रात काम करत असताना मला या कार्याबद्दल कळालं आणि खरं तर ही प्रेरणा मला त्यांच्याकडून मिळाली. कारण गोदा स्वच्छता कोपरगावची जी टीम आहे तेथे देखील स्वच्छता अभियान राबवलं जातं. ते बघून मला कुठेतरी एक मोटिवेशन मिळालं आणि मी प्रॉपरची nashikची असल्यामुळे मला कुठेतरी असं वाटू लागलं की खरोखरच आपण ह्या गोदावरी आईचं पावित्र्य जपतोय का? तिच्या स्वच्छतेसाठी किंवा मग अनेक आपल्या देशाविदेशातून परदेशातून अनेक भक्तजन भाविक विशेषतः आपल्या nashik पुण्यनगरीत गोदावरी आईच्या दर्शनासाठी येत असतात. तर आपण nashikमध्ये असून सुद्धा आपल्याकडून ते पावित्र्य किंवा सुदैवाने तिचं जे काही सौंदर्य आहे ते कुठेतरी हरवलं जातंय. या उद्देशाने मी स्वतः आणि मी आणि माझे वडील आहेत, त्याबरोबर माझी छोटी बहीण आहे, आम्ही फॅमिली मेंबर्स विथ स्वतः आधी घरातून त्याची सुरुवात केली आणि सुरुवातीला केवळ 3 लोकांपासून केलेली ही सुरुवात आणि त्याचे आता 99 आठवडे झाले आहेत आणि येणारा आपला 100वा आहे.
मॅडम, आपल्या याच्यात किती लोक आहेत प्रतिष्ठानच्या याच्यात या कार्यात सहभागी?
सुरुवातीला मी सांगितल्याप्रमाणे आम्ही घरातून 3 व्यक्तींनी चालू केलेलं हे स्वच्छता अभियान, पण आज ह्या अभियानाची एवढ्या मोठ्या प्रमाणात जनजागृती झाली आहे की याचे जवळपास 150 ते 200 असे गोदामाई सेवक आपल्यामध्ये सहभागी आहेत आणि प्रत्येकाला जसं पॉसिबल होईल ते आपल्या शेड्यूलनुसार गोदावरी आईच्या सेवेसाठी आवर्जून उपस्थित राहतात.
वा,
कारण गोदावरी आईबद्दल असणारं त्यांचं प्रेम, आपुलकी, आत्मीयता ही अफाट अफाट आहे आणि म्हणून ते नेहमीच जसं त्यांना पॉसिबल होईल असे आपल्या आठवड्यामध्ये नेहमीच सहभागी होतात.
खरंच दर्शको, ही एक शोकांतिका आहे की nashikमध्ये आपल्याला गोदावरी इतकं महत्त्वाचं स्थान मिळालेलं आहे आणि तिथे आपण पाहतो की अनेक लोक तिकडे कपडे धुतात, तिकडे वाहने धुतात, निर्माल्य टाकतात आणि मग गोदामाई प्रतिष्ठान nashik सारख्या काही संस्था येऊन तिथे प्रबोधन करत असतात. खरं तर प्रत्येकाने आपल्यापासूनच गोदामाई स्वच्छ कशी राहील ही सुरुवात करायला हवी. मॅडम, आता मला एक सांगा की आपला जो 100वा आठवडा आहे येणारा रविवार, तो आपण कशा पद्धतीने साजरा करणार आहोत?
आत्तापर्यंत 1 ते 99 आठवड्याअंतर्गत आपण बरेच काही उपक्रम राबवले. फर्स्ट मोटिव्ह आपलं असं होतं की गोदावरी आईची स्वच्छता. आपलं टायटलच ते आहे की गोदा स्वच्छता अभियान. त्यात अनेक प्रकारचे उपक्रम देखील आपण राबवत गेलो. त्यानंतर जे काही स्वच्छता अभियान आहे, त्यानंतर वृक्षारोपण आहे, या प्रकारचे अनेक सोशल वर्कशी रिलेटेड उपक्रम आपण राबवलेले आहेत. असं करत करत आपला 100वा आठवडा आलेला आहे. हा आपण अतिशय उत्साहात मोठ्या जल्लोषात पार पाडत आहोत. कारण 100वा आठवडा म्हणजेच शतकपूर्ती, शतक महोत्सव हा सोहळा सर्व गोदामाई सेवक असतील किंवा गोदामाई प्रतिष्ठान, इव्हन गोदावरी आईच्या सन्मानासाठी खूप मोठा आहे असं आम्ही समजत असतो. आणि ह्या उद्देशाने आम्ही ह्या रविवारी म्हणजेच पंचवटी काजीगडी येथे टाळकोटेश्वर मंदिरच्या येथे सकाळी 7:30 वाजता रविवारी 7 एप्रिल रोजी आपण गोदावरी आईची भव्य मोठी अशी गोदावरी आई पूजा ठेवलेली आहे. त्यानंतर महाआरती आहे आणि प्रसादाचे देखील नियोजन केले आहे. या दिवशी आपल्या सोसायटीचे जे प्रमुख आहेत ते म्हणजे आदिनाथजी ढाकणे सर आणि विशेषतः सर्वांचे सुप्रसिद्ध अभिनेते चिन्मयदादा उदगीरकर देखील उपस्थित आहेत. त्यामुळे मी सर्व नागरिकांना असं आवाहन करेन की गोदावरी आई ही सर्वांची आई आहे, ही प्रत्येकाची जीवनदायिनी आहे. कारण आज नदी सुरक्षित राहिली तर आपण सर्वजण सुरक्षित राहू शकतो. आज आपण ह्या काळात नदी वाचवली, नद्यांचं संवर्धन केलं तर येणाऱ्या पुढील काळात जी काही पिढी असेल त्यांना नद्यांबाबतीत जनजागृती होईल आणि त्यांना देखील ही नदी बघायला मिळेल. त्या उद्देशाने मी सर्वांना असं आवाहन करेन की सर्वांनी गोदावरी आई स्वच्छता अभियानात नक्की सहभागी व्हावं आणि गोदावरी आई आपल्याकडून कोणत्याही प्रकारे दूषित होणार नाही याची आपण नक्कीच दक्षता घेतली पाहिजे.
नक्कीच मॅडम. आपण जेव्हा सुरुवात केली, म्हणजे जसा आपला पहिला दिवस जो होता आणि आता 100वा आठवडा आपण बघतो आहोत, तर कसा फरक जाणवतो आपल्याला याच्यात? म्हणजे आपण 99 आठवड्यांपासून सलग आपण हे जे काम करता, तर कुठे जनजागृतीत काही फरक पडला किंवा लोकांच्या याच्यात वागणुकीत काही फरक पडला, स्वच्छतेविषयी काही फरक असा जाणवतोय का आपल्याला?
नक्कीच नक्कीच जाणवतो सर. कारण सुरुवातीला 3 व्यक्तींपासून केलेली ही सुरुवात आणि लिटरली सांगायचं म्हणजे प्रॅक्टिकल थिंग अशी होती की सुरुवातीला ज्यावेळी आम्ही तिघांनी घरातून ही सुरुवात केली तर लोकांना हे विचित्र वाटत होतं. बऱ्याच लोकांनी मुलगी म्हणून इवन ह्या कार्याला अपोज सुद्धा केलं की तुम्ही नदीपात्रातला कचरा उचलून काढताय. त्यांच्या दृष्ट्या हे पाहिजे त्या लेवलचं वर्क नव्हतं. पण जसे जसं कार्य वाढत गेलं आणि आमचं मोटिव्ह एकच होतं की आपण स्वतः तर स्वच्छता करायचीच, इवन त्याची जनजागृती सुद्धा ही प्रॉपर व्हायला हवी. या उद्देशाने आम्ही सोशल मीडिया असेल किंवा face to face mouth publicity असेल अशा अनेक प्रकारे जी पब्लिसिटी आहे तो करण्याचा प्रयत्न केला आणि त्याची खूप जास्त मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी झाली. आणि आत्ताची अशी कंडिशन आहे की आम्ही ज्या ठिकाणी जाऊ, आता अगोदर तर सिने क्षेत्राशी ओळख होतीच, पण आता विशेष अशी ओळख अभिमानाने मला सांगावं असं वाटतं की गोदा स्वच्छतेमुळे झालेली आहे. आणि कुठेही आपण गेल्यानंतर जिथे कुठे जास्त मॉब असतो किंवा आणि असंख्य असे लोक जमलेली असतात तिथे नक्की त्यांचं असं एक वाक्य मला ऐकायला मिळतं की आम्हाला देखील या अभियानात सामील व्हायचं आहे, आम्ही कसं जॉईन होऊ शकतो. आणि नक्की हेच खूप मोठं परिवर्तन घडलेलं आहे असं मला वाटतं.
क्या बात, मोठं प्रेरित. मॅडम, आपण आमच्या जनतेला काय संदेश देणार आपण या स्वच्छतेविषयी?
आपण सर्वजण नाशिककर आहात. स्वच्छ nashik, सुंदर nashik, हरित nashik या संकल्पनेला जागूनच स्वच्छ गोदामाई, सुंदर गोदामाई आणि वाहती निखळ निर्मळ बारमाही वाहती गोदामाई असायला हवी. या उद्देशाने मी सर्वांना असं विनंतीपूर्वक आवाहन करेन की गोदावरी आई ही स्वच्छ, सुंदर, निर्मळ, अबाधित वाहती राहिली पाहिजे. तिचं जतन संवर्धन व्हायला हवं. आपल्याकडून कोणत्याही प्रकारची हानी किंवा प्रदूषित गोदावरी आई झाली नाही पाहिजे याची आपण दक्षता घ्यायला हवी. आणि जो काही आत्ता कचरा आहे किंवा जे काही पोल्युशन आहे गोदावरी आईच्या काठाजवळ म्हणा किंवा नदीपात्रात, त्यासाठी अनेक युवकांनी, तरुणांनी आणि ज्या मुली आहेत त्यांनी देखील सहभागी झालं पाहिजे. कारण सिनियर सिटीजन्स, त्यानंतर जी ज्येष्ठ मंडळी आहे ती तर इन्व्हॉल्व्ह होतातच, पण ह्या कार्यासाठी मी असं म्हणेन की सर्वच जे नाशिककर आहेत त्यांनी इन्व्हॉल्व्ह व्हावं आणि नक्कीच आपली गोदावरी आई त्यामुळे अबाधित राहू शकते.
तर नाशिककर, आपण आजपासूनच ठरवूया की प्रत्येकाने गोदामाई आपली स्वच्छ कशी राहील याचं एक आपण व्रत घेऊया आणि गोदामाई प्रतिष्ठान nashik हे जे कार्य चालवत आहे ते असेच अविरत पुढे चालत राहू, त्यासाठी आपण त्यांना साथ देऊया. या रविवारी आपण सर्व नक्कीच या, त्यांच्या निमंत्रणाला आपण मान देऊन सर्व उपस्थित राहा, हीच आपल्याला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.